केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय केटीएन महाराष्ट्र न्यूज. हुतात्मा जयवंतराव पाटील विद्यालय कणकी येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात संपन्न. भारताचा पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन हुतात्मा जयवंतराव पाटील विद्यालय कणकी, तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथे मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला. सकाळी कणकी गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. या दरम्यान जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कणकी येथे शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले, तर ग्रामपंचायत कणकी येथे सरपंच मॅडम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. हुतात्मा जयवंतराव पाटील विद्यालयाच्या भव्य प्रांगणामध्ये महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करून मुख्याध्यापक श्री डी एस शेंडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यानंतर विद्यालयाच्या वतीने मार्च पीटी कवायत व लेझिम कवायत देशभक्ती गीतावर घेण्यात आली. या प्रसंगी संस्थेचे संचालक प्रशांत रेड्डी, तंटामुक्ती अध्यक्ष व्यंकट रेड्डी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतचे सदस्य, पोलीस पाटील, ग्रामसेवक, तलाठी, जिल्हा परिषदेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, अंगणवाडी सेविका, शिक्षण समितीचे सदस्य तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक, माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर विद्यार्थ्यांनी व विद्यार्थिनींनी प्रजासत्ताक दिनानिमित्त आपली मनोगते व्यक्त केली. या प्रसंगी विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन श्री दामोदर इंगोले यांनी केले. केटीएन महाराष्ट्र न्यूज, किनवट, नांदेड. परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा केटीएन महाराष्ट्र न्यूज. बातमी पसंत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.